Audio Jungle. Audio Jungle.
आनंदी आणि चारित्र्यसंपन्न जीवन जगण्यासाठी चांगले नियम आत्मसात करावे, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांनी केले. श्री सिद्धेश्वर साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर प्रशालेत दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षीय भाषणात संगीता पाटील बोलत होत्या. व्यासपीठावर सेवानिवृत्त मुख्याध्यापक वशिष्ठी सोनकांबळे, पी एस आय विद्यासागर सोनकांबळे, मुख्याध्यापक के टी गुरव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. संगीता पाटील पुढे म्हणाल्या की, जीवन खूप सुंदर आहे. जीवनात आईवडिलांना खूप महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या जीवनात आईवडील हेच चांगले मित्र आहेत. त्यांनी दिलेल्या संस्काराची शिदोरी, चांगले नियम आत्मसात करत आनंदी आणि चारित्र्यसंपन्न जीवन जगावे, असे आवाहन पाटील यांनी केले. यावेळी वशिष्ठी सोनकांबळे, विद्यासागर सोनकांबळे, सतीश राठोड यांनीही मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकिता वाले हिने केले, तर आभार माधुरी पाटील हिने मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुप्रिया वडियर, अमोद सकोजी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.